जालन्यात अखेर युती नाहीच, खोतकर गोरंट्याल पुन्हा आमने सामने.
जालन्यात आता खोतकर, गोरंट्याल आणि रशीद पैलवान यांच्यात काटेकी टक्कर.
एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा पूर्ण ताकदीनिशी उतरणार मैदानात. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय चर्चांना आता पूर्णविराम मिळाला असून जालना महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील युतीची शक्यता संपुष्टात आली आहे. युती नाहीच हे स्पष्ट होताच जालन्यातील राजकीय आखाड्यात पुन्हा एकदा जुन्या संघर्षाची ठिणगी पडली आहे. राज्याचे माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि आमदार कैलास गोरंट्याल हे दोन कट्टर राजकीय प्रतिस्पर्ध्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पुन्हा एकदा समोरासमोर दंड थोपटले असून जालन्यात आता महाधुमाळी उडणार आहे.
राज्यात महायुतीचे सरकार असले तरी स्थानिक पातळीवर मात्र जागा वाटपाचा तिढा सुटू शकला नाही. परिणामी जालन्यात भाजपने आपली वेगळी चूल मांडण्याचे संकेत दिल्याने अर्जुन खोतकर यांच्या शिवसेनेला आता स्वबळावर मैदानात उतरावे लागणार आहे. याचा थेट फायदा किंवा फटका कोणाला बसणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र यामुळे खोतकर आणि गोरंट्याल यांच्यातील परंपरागत संघर्षाला पुन्हा धार चढली आहे.
सध्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा राजकीय संघर्ष तीस वर्षांहून अधिक जुना आहे. एकोणीसशे नव्वद पासून जालन्याच्या सत्तेची सूत्रे ज्या दोन नेत्यांभोवतीच फिरत राहिली आहेत, जालना नगरपालिकेचे रूपांतर महानगरपालिकेत झाल्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे. त्यामुळे पहिला महापौर आपल्याच पक्षाचा असावा यासाठी दोन्ही नेत्यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे.
जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वीच जिल्ह्याचे राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघाले आहे. भाजप आणि शिवसेना शिंदेगट यांच्यातील युतीची शक्यता आता मावळली असून स्वबळाच्या पावित्र्यामुळे जालन्यात आता तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे पक्षांतरांच्या मोठ्या घडामोडींमुळे ही निवडणूक आता अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची बनली आहे.
काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं जालन्यात भाजपची ताकद दुपटीनं वाढली आहे. गोरंट्याल यांनी केवळ एकट्यानं भाजपमध्ये प्रवेश न करता काँग्रेसमधील अनेक दिग्गज माजी नगरसेवकांसह काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांचा ताफाही भाजपमध्ये आणला आहे. यामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढला असून शहराच्या राजकारणात भाजप आता वरचढ चढण्या ठरण्याच्या तयारीत आहे.
दुसरीकडे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनीही आपली तटबंदी मजबूत केली आहे. खोतकर यांनी त्यांचे जुने सहकारी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर यांना आपल्या गोटामध्ये खेचून आणण्यात यश मिळवले आहे. आंबेकरांच्या एंट्रीमुळे खोतकरांची शक्ती वाढली असून शिवसेनेने सुद्धा आता स्वबळावर लढण्यासाठी कंबर कसली आहे.
गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून घरवापसी करत काँग्रेसमध्ये प्रवेश करून रशीद पहलवान यांनी काँग्रेसची धुरा आता आपल्या हाती घेतली आहे. राजकीय जाणकारांच्या मते रशीद पहलवान यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस या निवडणुकीत मोठी सरप्राईज कामगिरी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेसला कमी लेखणं प्रतिस्पर्ध्यांना महागात पडू शकते.
जालना महानगरपालिका निवडणुकीच्या मैदानात आता तिरंगी थरार अनुभवायला मिळणार असल्या असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. युती फिसकटल्यामुळे आता जालन्यात प्रामुख्याने तीन पक्ष आमने सामने असतील. सत्ताधारी ताकद आणि जुन्या आणि नव्याने प्रवेश केलेल्या नगरसेवकांचे पाठबळ भाजपकडे असणार आहे. शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश केल्याने आंबेकर यांच्या सोबतीने शिवसेनेची वाढलेली संघटनात्मक शक्ती असेल, तर काँग्रेसमध्ये शहरातील पारंपरिक मतदार आणि नव्या नेतृत्वाचा जोश पाहावयास मिळणार आहे.
अखेर युती नाहीच या निर्णयामुळे जालन्यातील राजकीय वैर आता पुन्हा एकदा राजकीय मैदानात उतरणार आहे. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल हे जरी पुन्हा आमने सामने असले तरी रशीद पहलवानांच्या रूपानं उभे राहिलेले तिसरे आवाहन तर आहेच. शिवाय एमआयएम पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा पूर्ण ताकदीनिशी जालना महापालिका निवडणुकीत उतरणार असल्यानं ही निवडणूक कोणत्या वळणावर जाणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
थोडक्यात मैत्रीपूर्ण लढतीच्या गप्पा आता संपल्या असून जालन्याच्या गल्लीबोळात आता खोतकर आणि गोरंट्याल यांच्यातील राजकीय युद्धाला पुन्हा एकदा सुरुवात झाली असल्याचे जिल्ह्याभरात चर्चा आहे.
जालना महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला या राजकीय घडामोडींबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा आणि आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.